अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रयांना नमस्कार करून सर्व श्रोत्यांना, दत्तभक्तांना, गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. या गुरुचरित्राच्या चिंतन अभ्यास प्रवचनमालेमध्ये मागच्या भागामध्ये आपण गुरुचरित्रातल्या 17व्या अध्यायात जो मूर्ख ब्राह्मण आहे त्याच्यावर श्री गुरूंनी कशी कृपा केली, भुवनेश्वरीनं कसा दृष्टांत दिला आणि सद्गुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्यानंतर त्याला सगळं कसं ज्ञान प्राप्त झालं ही कथा आपण बघितली. त्या औदुंबर क्षेत्रामध्ये महाराजांनी खूप मोठं अनुष्ठान त्या ठिकाणी, तपश्चर्या त्या ठिकाणी केली आणि महाराज तिथून निघाले. अगोदरच पावन असणारी तीर्थ श्रीगुरूंच्या आगमनामुळं जास्तच पवित्र झाले. तिथून जे महाराज निघाले ते कृष्णेच्या तीरावरून फिरत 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 दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असणारं कृष्णा आणि वारणा यांचं संगमावरचं जे स्थान आहे, आता त्याला हरिपूर असं म्हणतात, त्या ठिकाणी महाराज आले. त्या ठिकाणी काही काळ वास्तव्य केलं आणि तिथून मग कृष्णा आणि पंचगंगेच्या संगम तीर्थावर आले. या कृष्णा पंचगंगेच्या संगम तीर्थालाच आता नृसिंहवाडी असं म्हणतात. हे दत्त संप्रदायामध्ये दत्तांची राजधानी म्हणून ओळखली जाते. अविमुक्त काशीपुर असं गुरुचरित्रकारांनी वर्णन केलंय. प्रत्यक्ष काशी आणि संगम म्हणजे प्रयाग. इथं पंचगंगा म्हणजे 5 नद्या, शिवा, भद्रा, भोगावती, कुंभे आणि सरस्वती अशा 5 नद्या आणि कृष्णेमध्ये कृष्णा आणि वेण्णा या 2 नद्या, असं 7 नद्यांचं संगम असणारं स्थान. स्थान बघितलं, महाराजांना आनंद झाला. या ठिकाणी राहून तपश्चर्या करावी असं त्यांनी ठरवलं. औदुंबर वृक्ष, त्या औदुंबर वृक्षाखाली महाराज बसलेले आहेत, तपश्चर्या करतायत. समोर अमरेश्वर म्हणून देवस्थान आहे. अमरेश्वर म्हणजे प्रत्यक्ष विश्वनाथ. त्यांची सेवा केल्यानंतर मनुष्य अमर होणार. त्याच ठिकाणी राहणाऱ्या 64 योगिनी म्हणजे ते शक्तिपीठ आहे. असं सुंदर ठिकाण महाराजांनी आपल्या तपश्चर्याकरता निवडलं आणि या ठिकाणी 12 वर्ष राहायचं असं ठरवलं.
गुरुचरित्रकारांनी पहिल्यांदा क्षेत्र महिमा सांगितला आहे. हा जो प्रयाग आहे, हा जो संगम आहे, या संगमावर एकदा स्नान केलं तर काय फळ मिळतं? गुरुचरित्रकार वर्णन करतात, तर प्रयागराजला माघ स्नान म्हणजे माघ महिना एक महिना जर स्नान केलं तर जेवढं पुण्य मिळेल तेवढं पुण्य कृष्णा पंचगंगेच्या संगमामध्ये एका स्नानाने मिळतं. कृष्णेची महती सांगत असताना महाराजांनी हे स्थान का निवडलं? तर कृष्णा म्हणजे कोण आहे? तर कृष्णा विष्णुतनु साक्षात आणि वेण्णा देवो महेश्वरा. वेणी नदी जी आहे ती प्रत्यक्ष शंकर स्वरूपिणी आहे आणि कृष्णा नदी जी आहे ती कृष्णा म्हणजे प्रत्यक्ष विष्णू स्वरूपिणी आहे. आणि विष्णू आणि शंकर यांचं अभेद दर्शवण्याकरता ही कृष्णा वेणी म्हणून वाहते. या दोन्ही देवता वेगळ्या वेगळ्या नाहीत, या दोन्ही देवता एकच आहेत, फक्त नावं वेगळे वेगळे आहेत. हे जगताला दाखवून देण्याकरता कृष्णा वेणी वाहते. अशा या दोन नद्या आणि या पाच नद्या यांचा संगम आणि त्यातच अष्टतीर्थ या कृष्णेमध्ये. तर वर्णन करतात की ज्या ठिकाणी कृष्णा पश्चिम वाहिनी होते, पश्चिमेकडे वळते, त्या ठिकाणी शुक्लतीर्थ नावाचं तीर्थ आहे. त्यानंतर पापविनाशी तीर्थ, काम्य तीर्थ, वरद तीर्थ अशी तीन ओळीनं. त्यानंतर संगम षटकुळामध्ये प्रयाग तीर्थ, सिद्धवरद तीर्थ, शक्ती तीर्थ आणि कोटी तीर्थ अशी चार एकाहून एक धनुषी अशी ती आठ तीर्थ. या आठ तीर्थांचं महत्व काय वर्णन करावं. शुक्लतीर्थ तर ब्रह्महत्येचं पातक सुद्धा नष्ट करणारं तीर्थ आहे. अशी ही आठ तीर्थ, असा तो संगम, औदुंबर वृक्ष, कल्पतरू, समोर अमरेश्वर स्थान, 64 योगिनींचं ठिकाण, असं ते सगळं सुंदर क्षेत्र बघितलं आणि या ठिकाणी 12 वर्ष राहायचं असं महाराजांनी ठरवलं. गुप्त रूपानं राहिलेले आहेत, परंतु सिद्धांनी नामधारकांना सांगितल्याप्रमाणे कस्तुरीला आपण झाकून ठेवू शकत नाही. कस्तुरीला जरी झाकून ठेवलं तरी सुगंध हा पसरतोच. या पृथ्वी तलावर धर्माची स्थापना करण्याकरता श्रीगुरूंनी अवतार धारण केलेला आहे. तो गुप्त राहील कसा? प्रगट होणारच. कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीनं तो प्रगट होतोच.
अमरापूर म्हणून जे ठिकाण आहे त्या ठिकाणी एक अत्यंत दरिद्री ब्राह्मण त्या ठिकाणी राहतोय. तो दरिद्री आहे परंतु आचारसंपन्न आहे. रोज बाहेर पडावं, शुक्ल भिक्षा म्हणजे कोरडी भिक्षा आणावी, तांदूळ, डाळ, गूळ, जोंधळे काय मिळेल ते, जे मिळेल ते आणायचं, स्वयंपाक करायचा, पंचमहायज्ञ करायचे आणि अतिथींची पूजा करायची आणि अत्यंत आनंदी राहायचं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समाधानी आहे, परमेश्वरावर अत्यंत निष्ठा आहे, अत्यंत श्रद्धा आहे. रोज देवाची पूजा करावी, देवाला नैवेद्य दाखवावा, नंतर वैश्वदेव करावा, काकबली ठेवावा, गोग्रास द्यावा आणि गोग्रास दिल्यानंतर दारात उभारून अतिथींची वाट पाहावी. जर समजा कोणी अतिथी येतील त्यांची पूजा करावी, त्यांना जेवू घालावं आणि त्यांनी जेवल्यानंतर जे काही राहील त्यामध्ये आपला अतिशय आनंदानं आपण जेवण करून समाधानानं राहावं, असा हा अत्यंत ज्ञानी भक्त आहे. अशा प्रकारे तो जीवन आपलं व्यतीत करत होता. तर त्याच्या दारामध्ये संपूर्ण अंगण भरेल एवढा मोठा घेवड्याच्या शेंगाचा वेल आहे. त्या घेवड्याच्या शेंगाला लागणाऱ्या घेवड्याच्या वेलाला लागणाऱ्या जे शेंगा आहेत त्या शेंगा काढायच्या, रोज त्या शेंगाची भाजी करायची आणि घरामध्ये जे काही अन्न असेल तयार त्याच्याबरोबर ही भाजी खाऊन अतिशय आनंदानं राहायचं, समाधानानं राहायचं. कुठल्याही प्रकारे पैसे मिळवण्याकरता धडपड करताना हा दिसत नाही. आज आपलं कसं झालंय, पैसे मिळून भौतिक सुख जास्तीत जास्त कशी प्राप्त आपल्याला करून घेता येतील याकरता आपण सर्व आयुष्य खर्ची घालतो. परंतु हा जो आहे हा भगवंताचा भक्त आहे, ज्ञानी भक्त आहे, स्थितप्रज्ञ भक्त आहे. तो अत्यंत समाधानात जे परमेश्वरानं दिलेलं आहे, जे प्रारब्धात आपल्याला आहे ते आपल्याला निश्चित मिळतं असा विश्वास त्याचा आहे. जर काहीही भिक्षा मिळाली नाही तर फक्त घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊन तो दिवस काढतोय. परंतु कुठल्याही प्रकारे तो निराश नाही आहे, दुःखी नाही आहे, अतिशय आनंदानं त्याचं जीवन चालू आहे. आणि एक दिवस महाराज कृपामूर्ती नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्याच्याकडे भिक्षेला गेले.
भिक्षेला गेले, तेजपुंज मूर्ती, हातात दंड कमंडलू, भगवी वस्त्र, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, भस्म लावलेला आहे. अशी ती मूर्ती बघितली, दारात उभारलेली, आनंद झाला. महाराजांना आत घेऊन गेला, पाटावर बसवलं, षोडशोपचारे पूजा केली आणि त्या दिवशी घेवड्याच्या शेंगाची भाजी केली होती. त्या घेवड्याच्या शेंगाच्या भाजीनं महाराज तृप्त झाले. ती भिक्षा महाराजांना अर्पण केली. महाराज संतुष्ट झाले. संतुष्ट होऊन त्याला आशीर्वाद दिला की तुझं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य आजपासून पूर्णतः नष्ट झालेलं आहे, तू काहीही काळजी करू नकोस, असं म्हणून घरातून बाहेर पडले. आणि जाता जाता या ब्राह्मणावर कृपा करायची आहे, ह्याचं दारिद्र्य नष्ट करायचं आहे, म्हणून त्यांनी काय केलं की तो जो घेवड्याच्या शेंगाचा वेल आहे हा वेल तोडून टाकला. महाराज संगमावर आले. इकडं काय झालं तर हळूहळू वेल सुकायला लागला, वाळायला लागला. मग सगळ्यांचं लक्ष गेलं, अरे म्हटले वेल तोडलाय, म्हटले कुणी तोडला? तर स्वामी महाराजांनी वेल तोडला. ही जी पत्नी आहे ही पत्नी, त्या ब्राह्मणाची मुलं आक्रोश करायला लागले, रडायला लागले, दुःख करायला लागले. ते म्हणतात की या स्वामी महाराजांचं आम्ही काय वाकडं केलं होतं, यांना आनंदानं आम्ही घरात नेलं, षोडशोपचारे पूजा केली, पोट भरेपर्यंत त्यांना घेवड्याच्या शेंगाच्या भाजीची भिक्षा दिली आणि यांनी आमचाच ग्रास म्हणजे आमचाच घास हा घेवड्याच्या शेंगाचा वेल तोडून टाकला. काय म्हणावं या संन्याशांना? संन्याशांना नावं ठेवायला लागले, महाराजांना ती शिव्या पण द्यायला लागले रागाच्या भरात. परंतु हा जो ब्राह्मण आहे हा ब्राह्मण शांत आहे, तो स्थितप्रज्ञ आहे. तो या सगळ्यांना सांगतो की आपल्या प्रारब्धात जे जे काही असेल ते सगळं आपल्याला भोगावं लागतं. आपण जे कर्म केलंय ते कर्म फळ म्हणून आपल्या वाट्याला येत असतं. तो परमात्मा जो आहे तो परमात्मा आयुरन्नम प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती, आयुष्य आणि अन्न हे दोन्ही देणारा तो परमात्मा असतो. तो सांगतो ब्राह्मण आपल्या पत्नीला आणि मुलाबाळांना की हा जो परमेश्वर आहे हा परमेश्वर अगोदर आहार निर्माण करतो आणि मग जीवाला निर्माण करतो. 84 लक्ष योनी जन्मलेले सर्व प्राणी कोणीही उपाशी झोपत नाही. सर्वांना अन्न देणारा, सर्वांना तृप्त करणारा हा परमात्मा आहे. तुम्ही आपलं प्रारब्ध बघत नाही, तुम्ही आपलं कर्म बघत नाही आणि आपलं कर्म न बघता त्या संन्याशी महाराजांना तुम्ही बोल लावता.
हत्तीपासून मुंगीपर्यंत सर्वांचं पोट भरणारा परमात्मा आहे. तुम्ही अगोदर तुमचं कर्म बघा, तुमचं कर्म कुठं चुकतंय ते बघा. तुमच्या कर्माची फळं तुम्हाला भोगावी लागतात. तो आपल्या पत्नीला आणि मुलांना हे सांगतोय, आपलं कर्म बघा. संन्याशी महात्म्याला तुम्ही दोष देऊ नका, संन्याशी महात्म्यांची काय चूक नाहीये. आपल्या कर्मात कुठेतरी खोट आहे, आपण काहीतरी पापकर्म केलेले आहेत, त्याचं हे फळ आपल्याला वाट्याला आलेलं आहे. संन्याशी महाराजांना बोल देऊ नका. हे तो सांगत असताना त्याची स्थितप्रज्ञता दिसते. तो दुःखी नाही आहे की माझा घास गेला असं तो म्हणत नाही. तो म्हणतो जे घडतं ते आपल्या आपल्या कर्माचं फळ म्हणून घडत असतं, तुम्ही त्याकडे लक्ष द्या. इतकं सुंदर विवेचन तो करतो. पत्नीला शांत राहायला सांगतो, मुलांना शांत राहायला सांगतो. तो म्हणतो तुम्ही काहीही काळजी करू नका. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. देवांची प्रतिज्ञा आहे की अनन्य भावानं तुम्ही जर माझी भक्ती केली, माझी सेवा केली, निष्ठा माझ्यावर जर ठेवली तर सगळ्यांचा योगक्षेम चालवायचं माझं वचन आहे तुम्हाला. सगळ्यांचा योगक्षेम मी चालवतो. असं संपूर्ण जगताचा जो योगक्षेम चालवतो तो आपल्याला उपाशी ठेवणार आहे का? का काळजी करता तुम्ही? असा उपदेश तो आपल्या पत्नीला आणि मुलांना देतो. आणि तो सगळ्यांना सांगतो की आता काय काळजी करू नका, पुन्हा या ठिकाणी आपण घेवड्याच्या शेंगाचा वेल लावूया, पुन्हा तो महिना दोन महिन्यात मोठा होईल, आपला घास आपल्याला पुन्हा सुरू होईल. म्हणून त्यानं काय केलं तर तो सगळा वेल काढला, पाण्यात नेऊन टाकला कृष्णेच्या, आणि आता तिथं खड्डा काढायचा म्हणून ते जे मूळ आहे ते मूळ तो काढायला लागला आणि त्या ठिकाणी सोन्यानं भरलेला हंडा त्या ठिकाणी सापडला. सगळ्यांना आनंद झाला. त्यानं तो हंडा घेतला, तो आपल्या घरात गेला आणि घरात गेल्यानंतर तो सगळ्यांना सांगतो की सद्गुरूंच्या कृपेनं आपल्याला हा हंडा मिळाला. यानंतर पुढं काय घटना घडल्या याचा सगळ्याचा विचार, चिंतन, अभ्यास आपण पुढच्या भागामध्ये करूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. पुढच्या भागामध्ये आपण पुढचा अभ्यास, चिंतन करूया.